दोसा हा सगळ्यांचा आवडता पदार्थ, पण बऱ्याच वेळा डायबेटिक लोक किंवा हेल्थ कॉन्शियस लोक टाळतात, कारण याच्यात तांदळाचं प्रमाण भरपूर असतं. पण आज आपण सुपर Healthy dosa करणार आहोत. याच्यात प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात आहे, पण स्टार्च अगदी कमी आणि शिवाय खूप टेस्टी. चला तर मग सुरू करूया. या डोश्याच्या पिठासाठी अर्धा कप हिरवी मुगाची डाळ आणि त्यातच एक टेबलस्पून तांदूळ घालून धुवून आणि आपल्याला दोन तास भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला तांदूळ वगळायचे असते तर तुम्ही वगळू शकता किंवा अख्खे मुगाचे करायचं असेल तर ते पण करता येतं, पण मग तुम्हाला आठ तास भिजवावं लागेल. आता या डाळीला आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपण दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडाही घालून घेऊ. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. पाणी मात्र सगळं निथळून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्यात आपल्याला वाटायचंय, नंतर आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालूया. हा डोसा आंध्र प्रदेशमध्ये खूप पॉप्युलर आहे, पण आता खूपच सगळीकडे पॉप्युलर झाला आहे याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूमुळे, आणि याला pesaraettu म्हणतात. तर आता आपली डाळ छान गुळगुळीत वाटली गेली आहे, त्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यात अर्धा चमचा जिरे आणि मीठ अर्धा चमचा किंवा आपल्याला चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि मग याला मस्तपैकी फेटून घेऊया. त्यानंतर लागेल तसं पाणी घालायचं. डोस्याचं जसं पीठ असतं ना त्याप्रमाणे आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर पिठाला सारखं करून दहा मिनिटं आपण याला रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण झटपट उपमा करून घेऊ. तर उपम्यासाठी तापलेल्या तेलात घालूया मोहरी, उडदाची डाळ, चण्याची डाळ, हिंग, कडीलिंबाची पाने, लाल मिरच्या, हे असं सगळं घालून डाळी लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याचसोबत मूठभर काजूही घालायचे. उपम्यामध्ये काजू खूपच छान लागतात. काजू किंचित तळले गेले की रवा घालूया आणि रव्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला गेला की पाणी भरपूर पितो आणि आपला उपमा मऊ पण मोकळा असा मस्त होतो. आता तुम्ही म्हणाल डोशासाठी उपमा कशाला हवाय, तर हे उपमा आपल्याला फिलिंग मध्ये टाकायचा आहे. मी तुम्हाला दोन प्रकारची फिलिंग दाखवेन आज. तर असा जो आपण pesaraettu dosa करतोय याला M L A pesaraettu dosa म्हणतात आणि मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये हे खूपच पॉप्युलर आहे. तर आता आपला रवा छान भाजला गेला की याच्यात आपण किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेला कांदाही घालून घेऊ. तुम्हाला हवं तर तुम्ही अजूनही भाज्या घालू शकता. जेवढ्या जास्ती भाज्या घालाल तेवढीच आपली डिश खूपच हेल्दी होणार. खरं तर रेस्टॉरंटमध्ये ते लोक फारशा भाज्या घालत नाही, त्यांना नुसता रव्याचा उपमा भरायचा असतो. पण आपण घालूया भरपूर भाज्या, कारण आपल्याला हे डायबिटिक्स फ्रेंडली अशी डिश करायची आहे आणि जेवढं न्यूट्रिशन जास्ती तेवढं चांगलंच ना. तर कांदा आणि गाजर मऊ झालं की याच्यात आपण आता तिप्पट पाणी घालूया, म्हणजे अर्धा कप रव्याला आपण दीड कप पाणी घालूया. रवा जाड असल्यामुळे भरपूर पाणी पिणार. त्याचबरोबर आपण चवीला मीठही घालायचं. तर अर्ध्या कप रव्याला अर्धा चमचा मीठ हे बरोबर प्रमाण असतं, पण त्याहून तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. आता याला आपण झाकण ठेवून एक दणकून वाफ आणायची आहे. पाच एक मिनिटात वाफ येते ना आपला उपमा तयार होईल. तर आता उपमा शिजतोय तोपर्यंत आपण आपला डोसा किंवा pesaraettu करून घेऊया. पीठ आपलं छान सारखं आहे, वाटल्यास थोडंसं पाणी घालावं पण खूप पातळ नाही करायचंय.
आता याला नॉनस्टिक पॅनवर अलगद हाताने गोल गोल फिरवत असं पसरायचं आहे. तुम्ही एखादा बिडाचा तवा किंवा लोखंडी तवाही घेऊ शकता, फक्त त्याच्यावर तेल थोडं जास्ती लागेल. डोसा छान पसरून झाला की त्याच्यावर आपण किसलेल्या भाज्या घालून घेऊया. माझ्याकडे गाजर आणि बारीक चिरलेला कांदा आहे, त्यासोबत कोथिंबीरही आहे. तुम्ही अजूनही भाज्या याच्यात घालू शकता. किसलेल्या मुळा, गाजर, गोबी, पानगोबी काहीही छान लागतं. जास्ती भाज्या म्हणजे जास्ती न्यूट्रिशन, हो की नाही? भाज्या पसरून झाल्या की थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवून छुनछुन आवाज येईपर्यंत शिजवायचं. छुनछुन आवाज म्हणजे त्याच्यावर वाफ तयार होते आणि त्यावर पाणी पडून त्याचा आवाज येतो. झाकण ठेवल्यामुळे भाज्या पण शिजतात आणि डोसा पटकन निघून येतो. आता याला बा-, बाजूनी मोकळा करून हाफ फोल्ड करून आपण काढून घेऊया. तर आता करूया आपण आपला दुसरा pesaraettu दोसा, जो आहे M L A dosa. तर पहिल्याच्या सारखंच आपल्याला पीठ तव्यावर पसरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडंसं शिजू द्यायचं आहे. पण त्याआधी थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घालूया. बटरमुळे खूपच सुंदर चव येते या डोशाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळं बटरही घालू शकता. ठेल्यावर वगैरे तुम्ही भा-, बघत असाल तर लोकं खूप बटर घालतात, म्हणजे अक्षरशः डोसा तळूनच काढतात. पण घरी आपण थोड्याशा प्रमाणातच करतो. तर आपला दुसरा डोसाही तयार आहे. याच्यावर आता आपण आपला आत्ताच बनवलेला उपमा घालून घेऊया. या उपम्यामुळेच याला M L A dosa मिळ-, म्हणतात. तुम्ही ऑनलाईन बघू शकता, एम एल ए डोसाच्या मागे एक स्टोरी आहे, ते मी नंतर कधीतरी तुम्हाला सांगेन आहे. आता या द-, मस्तपैकी उपमा पसरून घ्यायचा, डोशाला अर्धा फोल्ड करायचा आणि आपण सर्व करायला तयार आहोत. की कुठल्याही चटणी बरोबर, नारळाची, कांद्याची, टोमॅटो चटणी बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबर हा डोसा अप्रतिम लागतो. तर मला खात्री आहे तुम्हाला हा डोसा आवडला असेल, जरूर करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये कळवा तुमच्यासाठी हा डोसा नवीन आहे का, मला जाणून घ्यायला खूपच आवडेल. तर आपण लवकरच भेटूया एखाद्या चविष्ट आणि सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.